45 वर्षापासून निवडून येणारे नूर मोहम्मद हाजी गुलाब खान प्रभाग क्रमांक 6 मधून शिंदे सेना गटाकडून माननीय नामदार संजू भाऊ राठोड, पालकमंत्री तथा जलसंधारण मंत्री यांच्या नेतृत्वाखाली लोकांचे मनात राहणारे, लोकांचा काम करणारे, कठीण परिस्थितीमध्ये उभे राहणारे, कधी शिकस्त ना घेणारे, कधी हार ना पाहणारे नूर मोहम्मद हाजी गुलाब खान जास्त प्रमाणे निवडून देणारे सीटा नूर मोहम्मद खान यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारांना यांचा आभार व्यक्त केला. काही उमेदवारांना पाय पडले आणि सांगितले का तुम्ही कोणालाही बनू शकता.
आप देख रहे हैं Maharashtra 25 News, मुख्य संपादक बबलू शेख रिपोर्टिंग. हमारे चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें आणि बेल आइकन दबाना ना भूलें.